मधले सर्वसामान्य कुटुंबातले आपले मित्र माननीय आमदार अमोलजी खताळ यांचं सर्वात प्रथम आपल्या सगळ्यांच्या वतीने अभिनंदन करतो. आज अमोलचा हा विजय अनेक लोकांचा आणि अनेक नेत्यांच्या कार्यकर्त्यांच्या वर्षानुवर्ष झालेल्या संघर्षाचे यश आहे. कैलासवासी संभाजीराजे थोरात, माननीय श्री वसंतरावजी गुंजाळ, माननीय ॲडव्होकेट बापूसाहेबजी गुळवे, माननीय दिलीपराव शिंदे, माननीय आबासाहेब थोरात, माननीय डॉक्टर इतापे, माननीय डॉक्टर डेरे, माननीय राजेशजी चौधरी, माननीय जनाजी आहेर, माननीय साहेबरावजी नवले, माननीय बाबासाहेबजी कुटे या सर्व नेत्यांच्या अनेक वर्षाच्या परिश्रमाचं फळ आणि या संगमनेर मतदारसंघाच्या सर्वसामान्य युवकांचं, या संगमनेर मतदारसंघाच्या लाडक्या बहिणींचं आणि या सर्वसामान्य कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीची ताकद आणि त्याचा त्याग या सगळ्या गोष्टींचा सारांश म्हणून आज आपल्याला सगळ्यांना हा दिवस पाहायला मिळालेला आहे. हे कुठलं एकट्याचं यश नाही, हे एकटं कोणीही या झालेल्या परिवर्तनाचं श्रेय घेऊ शकत नाही. हे एकटं यश सुजय विखेचं नाही, हे एकटं यश अमोल खताळचं नाही, हे एकटं यश व्यासपीठावर बसलेल्या मंडळीचं नाही, हे आपल्या सगळ्यांचं संयुक्तिक प्रयत्न म्हणून आज या संगमनेर विधानसभेमध्ये आपण परिवर्तन करू शकतो. आज आपण जे हे करून दाखवलेलं आहे, आज या संगमनेर विधानसभेचा आमदार फक्त अमोल खताळ नाहीये, समोर इथं बसलेला प्रत्येक माणूस या संगमनेर विधानसभेचा आमदार आहे. इथं प्रत्येकाला बोलायचा अधिकार मिळेल, प्रत्येकाला आपला प्रश्न मांडायचा अधिकार मिळेल आणि जी किंमत आणि जो न्याय आमदार अमोल खताळ आहे तोच न्याय इथं खाली बसलेल्या माझ्या युवकाला देखील मिळणार हा शब्द सुजय विखे तुम्हाला देतो. हे परिवर्तन ज्या मुद्द्याला धरून झालं, हे परिवर्तन ज्या उद्देशाने झालं तो उद्देश आपण मिळून यशस्वी करू. आणि म्हणून माझी आपल्या सगळ्यांना एक हात जोडून विनंती आहे की कोणीही कोणीही अमोल खताळ यांना जे आपण नावी उपरच्या नावाने हाक मारली, आपण काय म्हणतो अमोल भाऊ, कोणीही आमदार साहेब म्हणायचं नाही, अमोल भाऊ म्हणूनच पाच वर्ष आपल्याकडे ठेवायचा. इथं कोणी साहेब नाही, इथं कोणी तुमच्यावरती नाही आणि इथं कोणी तुमचं नेतृत्व करणार नाही. तुमचं आयुष्य, तुमचं भविष्य हे आमच्या सगळ्यांच्या मदतीने तुमच्या हातातून आम्ही तुम्हाला करून देणार आहोत, हे पण तुम्हाला त्या ठिकाणी सांगतो. इथं ना सुजय विखे साहेब आहेत, ना अमोल खताळ साहेब आहेत, ना व्यासपीठावर बसलेले कोणी साहेब आहेत. आम्ही सेवक आहोत आणि तुम्ही सगळे साहेब आहेत, हे या संगमनेरमध्ये आपल्याला करून दाखवायचं. येणाऱ्या कालावधीमध्ये अनेक गोष्टी आपल्याला करायच्या, अनेक प्रश्न आपल्याला सोडवायचे. अमोल मला आता मुंबईला जायचं, सत्ता स्थापना त्या ठिकाणी होणार आहे. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने नुसतं संगमनेरमध्ये परिवर्तन झालं नाही, पण राज्यामध्ये देखील आपली सत्ता आलेली आहे आणि ही एक सगळ्यात महत्वाची गोष्ट.